पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्याचबरोबर ह्या नेव्हीचे कमांडंट, चीफ कमांडंट यांच्याकडे लेखी मागणी केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पवित्र भूमीमध्ये नेव्हल डेच्या निमित्ताने आपण येत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये पहिलं आरमार जे निर्माण केलं ते आमचे ह्या जिल्ह्यातले भंडारी समाजाचे नेते मायनाक भंडारी हे त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचे प्रमुख होते. त्यांच्या संकल्पनेतून हा हे शिवाजी महाराजांचं आरमार तयार झालं. त्या मायनाक भंडारींचं सुद्धा उचित स्मारक या आपल्या आगमनाच्या वेळेला जाहीर करा अशी मागणी केली होती, परंतु तोंडाला वाटाण्याच्या अक्षता पुसल्या पुसल्या गेल्या, काही दिलं गेलं नाही. आणि तरी सुद्धा मला खात्री आहे उद्धव साहेब पुन्हा एकदा आपण या महाराष्ट्राचा राजदंड हाती घेणारच आहे, त्यामध्ये कोणती शंका नाही. आणि ज्या वेळेला पुन्हा एकदा घ्याल त्यावेळेला त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारांचे प्रमुख मायनाक भंडारी, की ज्या मायनाक भंडारींचा भंडारींचा केवळ भंडारी समाजालाच अभिमान आहे असं नाही, तर आम्हाला सर्वांना अभिमान आहे, त्यांचं उचित स्मारक या जिल्ह्यामध्ये आपले आपल्या मार्फत होईल अशी मला खात्री आहे. मी माझ्या भाषणाला विराम देत असताना भास्करराव आपल्याला विनंती करतो, दोन मिनिटं बोला.
छत्रपती शिवराय.